महाराष्ट्राचं वेगवान अचूक वेध घेणारं यूट्यूब चॅनेल माणदेश मैदान न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपली बोली, आपली भाषा.
सांगोला तालुक्यातील हातीद इथं राहणाऱ्या शेतकरी अल्ताफ पापासाहेब मुल्ला यांच्या 1 एकर डाळिंब बागेमधील सुमारे 300 झाडाला माल डाळिंब विकण्यासाठी आलेला असताना दिनांक 12 जून 2025 रोजी रात्री चोरट्याने संपूर्णतः 300 झाडांची डाळिंब चोरून नेल्यानं वर्षभर अतिशय काबाड कष्टानं सांभाळलेल्या डाळिंब बाग ही दुसऱ्या दिवशी विकण्यात येणार होती. परंतु वातावरणातील बदलांमुळे पाऊस आल्यानं सदर कुटुंबातील मुलानी दाम्पत्य हे आपल्या राहत्या गावातील घरी गेल्यानंतर रात्री चोरट्याने संपूर्ण डाळिंबाची बाग आलेले डाळिंब झाडाचे काढून पूर्ण बाग नेस्तनाबूत केले. त्यामुळे शेतकऱ्याची परिस्थिती गंभीर असल्यानं अक्षरशः कुटुंब उघड्यावर आलंय. मुलानी कुटुंबांनी दिलेल्या माहितीनुसार डाळिंबाची बाजारात किंमत सध्या 150 रुपये प्रति किलो आहे. या शेतकऱ्याला 4 लाख रुपयांचा एका रात्रीत नुकसान झालंय. या शेतकऱ्याचं खूप मोठं आर्थिकदृष्ट्या नुकसान झालंय. घरची सध्याची परिस्थिती अतिशय गरिबीची आहे. त्यांनी स्वतःची शेती सांभाळत असताना 12 जूनच्या रात्रीत त्याचं होत्याचं नव्हतं झालंय. तर या शेतकऱ्याला न्याय मिळावा ही अपेक्षा या कुटुंबात राहणाऱ्या सर्व व्यक्ती व हातीद ग्रामस्थांकडून व्यक्त होते.
बोलण्यासाठी आणि मागण्यासाठी काहीच राहिलं नाही आमच्याकडे. जो काय आम्ही ते संसारासाठी पाय पाय गोळा करून जे काही ताटलं आणि सगळे एका रात्रीत होतं का नव्हतं झालंय.
तरी आमची बागेतून चोरीला गेली. गुरुवारी पाऊस भरपूर आल्यामुळं आम्ही नवरा बायको इथं थांबलो नाही. पडत्या पावसात आम्ही माघारी गेलो. इथनं 9 वाजता इथनं गेल्यावर सकाळपर्यंत ही बाग आम्ही दुसऱ्या दिवशी येऊन बघितली शुक्रवारी. इथं बागेत एकही डाळिंब शिल्लक नव्हतं. त्यानंतर आम्ही पोलीस कारवाई केली. त्यानंतर चौकशी चालू झाल्या. कारण ह्यातनं आम्हाला काय तर न्याय मिळवून द्यावं. आम्ही आता जगण्याच्या तात्पर्यात नाही. आता आत्महत्येशिवाय पर्याय नाही आमच्याजवळ. आमच्याकडे काही सुद्धा राहिलेलं नाही आता. ह्या बागेच्या जीवावर काय करणार होतो त्याचं सगळं स्वप्न आमचं मोडलेलं आहे. आम्हाला काय तर न्याय मिळावा शासनाकडून.
आपल्या चॅनेलवर नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.